नमस्कार मित्रांनो, आज आपण अमेरिकेच्या एका गोल्फ कोर्टवरती आहे. तुम्ही बघू शकताय की हे गोल्फ कोर्ट किती मोठं असं गोल्फ कोर्ट आहे. अमेरिकन नागरिकांच्यासाठी हे फ्री ऑफ कॉस्ट असं हे गोल्फ कोर्ट आहे. माझ्या घरापासून अगदी जवळ असणारं हे सुंदर असं हे गोल्फ कोर्ट वेगवेगळ्या जनरेशनमधली लोक या गोल्फ कोर्टवरती खेळताना दिसत आहेत. तर हे जे गोल्फ कोर्ट आहे अंदाजे शंभर एकर किंवा त्यापेक्षाही मोठं असं विस्तीर्ण असं गोल्फ कोर्ट आहे. आणि या गोल्फ कोर्टच्या मागच्या साईडला सुंदर असा एक तलाव आहे. मध्ये हे पाण्याची रचना केलेली आहे. जमिनीचे जे डिफरंट डिफरंट भूभाग तुम्ही बघत बघू शकत असाल, जी खोली किंवा सपाटी आहे या लोकांनी ॲज it is ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि नॅचरली हे जे पडणारं पाणी आहे तर त्या पाण्याला या लोकांनी राऊंड सर्कलमध्ये मूव्ह केलेलं आहे. आणि इकडं बघू शकत असाल की वेगवेगळ्या वयातील मंडळी ही गोल्फ खेळताना किंवा गोल्फचं प्रॅक्टिस करताना आपल्याला दिसत आहेत. अगदी लहान वयापासून ते अगदी ओल्ड एजच्या माणसांच्या पर्यंत ह्या गोल्फ कोर्टमध्ये लोक खेळताना तुम्हाला दिसत आहेत. तर आम्ही आता ही गोल्फ कोर्टची सफारी करत आहोत. तर आपल्या व्ह्युअर्सना हे गोल्फ कोर्ट कसं आहे हे दाखवण्यासाठी आपण हा व्हिडिओ करत आहे. तर यामध्ये तुम्ही बघ बघू शकताय की त्यांच्याबरोबर प्रत्येकाबरोबर गोल्फचं कोर्टचं किट आहे. त्याचबरोबर इकडं असं प्रचंड असं कॅन्टीन आहे. तर लोक इकडं अमेरिकेमध्ये येताना पूर्ण तयारीनं अशा प्रकारे खेळायला येतात. त्यांच्याबरोबर पाण्याच्या बॉटल्स, खाण्याचं साहित्य अशा सगळ्या वस्तू इथं उपलब्ध असतात. आणि हे प्रचंड असं मोठं असं गोल्फ कोर्ट आहे. त्यामध्ये जर तुम्ही एज्ड असाल तर त्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारच्या गाड्या प्रोव्हाइड केल्या जातात. ह्या गाड्या आपल्याला पैसे पे करून घ्याव्या लागतात. तर अशीच एक गाडी आता आपल्याला येताना आपल्या समोरनं दिसत आहे. आणि हे सुंदर असं गोल्फ कोर्ट आहे या आणि याच्यावरती फिरणारी लोक आहेत.
हाय.
तर त्या माणसाने इथं एक पद्धत आहे, या स्टेटचा एक शिष्टाचार आहे. माणूस ज्यावेळी आपल्या बरोबर असतो तर तो आपल्याला हाय हॅलो करत असतो कायम. आणि हा इथल्या शिष्टाचाराचा हा भाग आहे. आणि हे स्टेडियमची बॅक साईड आहे. मी भारतामध्ये असताना चिन्नास्वामी स्टेडियम असेल किंवा आपलं चिन्नास्वामी स्टेडियम असेल याला भेट आतमध्ये जाण्याचा प्रयत्न केला, परंतु एकच वेळ आम्हाला इनसाइड जाता आलं, तेही पूर्ण परवानग्या घेऊन. परंतु इथं अशा कुठल्याही प्रकारच्या परवानग्या घ्यायची गरज नाही. तरी शिष्टाचाराचा भाग म्हणून आम्ही येताना एंट्री गेटवरती त्यांना विचारून आलो, कारण आपण परदेशी नागरिक आहोत. कुठल्याही प्रकारच्या नियमाचं उल्लंघन न होणं ही आपली जबाबदारी आहे, कारण आपण आपल्या देशासाठी देशाचं नाव कुठल्याही प्रकारे बदनाम होता कामा नये. त्यामुळे आम्ही ज्यावेळी अशा प्रकारे कुठेही फिरायला जातो तर त्यावेळी अशा परमिशन घेऊनच इनसाइड जातो, परंतु एवढ्या मोठ्या ग्राउंडवरती सुद्धा पूर्ण अशी परमिशन आपल्याला आहे. लोक इथं वेगवेगळे खेळ खेळताना आपल्याला दिसत आहेत. त्याचप्रमाणे तुम्ही बघत बघू शकत असाल, हा जो प्राणी किंवा पक्षी आपल्याला ग्राउंडवरती दिसतोय तो इथला राष्ट्रीय पक्षी आहे लुमिन नावाचा. तर त्याचं या काळामध्ये इथं वास्तव असतं आणि हे जे पक्षी आहेत हे काही दिवसानंतर म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबरच्या नंतर पावसामध्ये किंवा स्नोमध्ये इथून स्थलांतरित होतात आणि दुसऱ्या स्टेटमध्ये जिथं चांगलं वातावरण आहे तर अशा स्टेटमध्ये मायग्रेट होतात. तर हे दाखवण्याचा उद्देश आहे की इथले पक्षी ही माणसाळलेले आहेत, माणसापासून त्यांना कोणत्याही प्रकारचा धोका नाही. त्यामुळे अतिशय शांत अशा जागेमध्ये हे लोक पक्षी येऊन इथं थांबलेले आहेत. त्यानंतर तुम्हाला दाखवण्याची एक दुसरी आनंदाची गोष्ट म्हणजे इथं
चला. मला.